प्रमुख पुरुषोत्तम भाऊ हाडोळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नेत्ररोग तपासणी शिबिरामध्ये एकशे सत्तावन्न नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली, तर तीनशे कामगारांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्यात आली. श्री शीतलनाथ महाराज संस्थान, शेगाव येथे श्री पुरुषोत्तम हाडोळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सर्वसामान्य जनतेसाठी मोहनराव नारायण नेत्रालय, नांदुरा यांच्या सहकार्याने व संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी डॉक्टर तेजस बाभुळकर, डॉक्टर शेखर पाटील, जनसंपर्क अधिकारी राजेश साळुंके, जनसंपर्क अधिकारी विठ्ठल सोनागरे, डॉक्टर काजल बारेला यांनी नेत्र रुग्णांची नेत्र तपासणी केली. नेत्रालयाचे कर्मचारी खंडारे हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. डोळ्यांच्या शिबिरात एकूण एकशे सत्तावन्न महिला व पुरुष नेत्ररुग्णांच्या डोळ्यांची तपासणी मोफत करण्यात आली. नेत्र तपासणी करून डोळ्यामध्ये टाकण्यात येणारे ड्रॉपसुद्धा मोफत वाटप करण्यात आले. तसेच इमारत व बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबाकरिता मोफत आरोग्य शिबिरही आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कामगारांच्या आरोग्य शिबिरामध्ये डॉक्टर अमित शेळके, डॉक्टर निखिल शेळके, डॉक्टर अमित हांडे, गजानन पाटील यांनी रुग्णालयाचे कर्मचारी अजय वाडोकर, सामाजिक कार्यकर्ते सारंगधर काटोळ यांनी सहकार्य केले. आरोग्य तपासणी शिबिरामध्ये थायरॉईड, कोलेस्ट्रॉल, बी पी, हिया आयटिस, बी बारा, liver function, kidney function, lung फंक्शनसह विविध रोगांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाकरिता प्रकल्प प्रमुख पुरुषोत्तम हाडोळे, माजी नगरसेवक, शहर भाजप अध्यक्ष ज्ञानेश्वर साखरे, ज्येष्ठ भाजपा नेते माजी नगरसेवक प्रदीप भाऊ सांगळे, प्रदेश भाजपाचे नेते राजेंद्र शेगावकर पाटील, संजय कल्लोरे, माजी नगरसेवक, महात्मा फुले शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष डी के शेवकर, महात्मा फुले शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष गजानन हाडोळे, शहर भाजप सरचिटणीस कमलाकर चव्हाण, युवा नेते विजय यादव, अरविंद इंगळे, किसान आघाडी जिल्हा उपाध्यक्ष अशोक चांडक, उमेश राजगुरे, दीपक शर्मा, स्वप्नील शेगोकार, प्रशांत पाचपोर, नंदुभाऊ कुलकर्णी ज्येष्ठ पत्रकार, युवा नेते सुनील पेटकर, चंद्रकांत शेवकर, गजानन राठोड, संजय जाधव, विशाल जाधव आदी कार्यक्रमासाठी उपस्थित होते.